नमस्ते. आज आपण एकलासपूर, पंढरपूर तालुक्यातल्या एकलासपूर गावात आलेलो आहे. तर आपण घोडके साहेबांच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि आपले जे Zydexचे प्रोडक्ट आहेत त्यांनी वापरले आहेत. तर त्यांच्याकडून आपण थोडंफार काय बदल जाणवला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. साहेब नमस्ते, आपलं नाव सांगा,
नमस्कार. विनोद नवनाथ घोडके, एकलासपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आपला फोन नंबर सांगा.
9922 237267.
ओके. किती वर्ष झालं बाग करताय आपण?
आम्ही 5-6 वर्ष झालं बाग करतो.
आणि मागच्या वर्षी तर आपण Zydexचं काही काही प्रोडक्ट वापरला, ह्या वर्षी आपण Zydexचं काय वापरलं?
नाही, वापरलं नव्हतं. Zydex मिनी किट वापरलं आहे तुमचं.
मिनी किट वापरलं, 8 किलोचं.
मोठं किट 8 किलोचं पण किट वापरलेलं आहे.
बर
आणि गेल्या वर्षीच कसं असे पानं लहान लहान वाटायची आणि सेटिंगला पण थोडं कळी पण कमीच निघली होती.
बर
या वर्षी काय झालं आहे, पानाची साईज आणि कळीचा स्ट्रोक एकदम एक नंबर निघला आहे आणि काळोखी एक नंबर, अप्रतिम क्वालिटीची काळोखी आहे झाडावर, एक नंबर झाडाची क्वालिटी.
बर काळोखी. बर. मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि ह्या वर्षीच्या तुलनेत जे आपला केमिकल डोस वगैरे बाकीचा इतर जो खर्च होता तो कसा आहे, म्हणजे कमी आहे का जास्त आहे?
आता गेल्या वर्षी मी बेसल डोस टाकला होता, ह्या वर्षी बेसल डोसच टाकला नाही, नुसते किटवरच आलेला आहे.
बर
आणि 60-20 आम्ही 1-2 वेळा सोडले आणि त्याच्यावरच आहे.
बर.
म्हणजे डोसाचा खर्चच पूर्ण कमी झाला आणि तुमचं किट पण काही लई महाग नाही, त्यामुळं खर्चाचं एकदम बजेटमध्येच आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षीचा खर्च जवळजवळ 30% कमीच होते,
30% पूर्णपणे कमी आला.
कमीच होते. हा.
बर. आणि त्याबाद
आणि रोगाला पण म्हणजे कसं आहे, जास्त फवारण्या पण घ्यायला लागत होत्या आम्हाला. ह्या वर्षी फवारण्या पण कमी झाल्या त्या, म्हणजे झाडावर सारखी स्टोरेज दिसते, काय कुठलं दिसत नाही, त्यामुळे फवारणी पण आम्ही कमीच केली त्या.
मग
आम्ही गेल्या वर्षी 4 दिवसाला 5 दिवसाला घेत होतो, ह्या वर्षी आठवड्यावर आणली.
ओके,
आता म्हणजे 7 दिवसाला, 8 दिवसाला, 10-10 दिवसाला बी टाकले आम्ही, म्हणजे असं अंतर वाढवले, त्यामुळे फवारण्या कमी झाल्या,
अंतर वाढवलं. बरं, मग आपलं म्हणणं काय, जी खालचा जो आपण केमिकल डोस आहे तो 30% कमी आला, प्लस वरचा जो फवारणीचा डोस आहे तो किती किती कमी आला, किती टक्के?
कमी केला तो पण कमी होते, ते सुद्धा 20-30% कमीच होते.
30%. म्हणजे जवळपास 50 ते 60% ह्या वर्षी खर्च कमी आहे.
खर्च कमी आहे, गेल्या वर्षीपेक्षा खर्च कमी आहे.
म्हणजे आपलं जे किट वापरलंय Zydexचं त्या बाबतीत समाधानी आहे का कसं आहे?
समाधानी आहे, समाधानी आहे. म्हणजे रिझल्ट दिसते त्याचा, त्यामुळे काय अडचण नाही.
दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
काय नाही, ज्या zydex वापरायला काय अडचण नाही, सगळ्यांनी वापरलं तरी चांगलं आहे, काय अडचण.
म्हणजे
आणि जमिनीचा पण जैविक असल्यामुळं काहीच अडचण नाही त्याला.
मातीत काय फरक?
मातीचा फरक पण चांगला आहे, भुसभुशीत माती वाटायला लागली आहे आणि रान पण असं कडक तिथं अजिबात येत नाही.
कडे घेत नाही, पूर्णपणे भुसभुशीत वापसा कंडिशनवर राहते.
हां, भुसभुशीत राहते, वापशावर राहते, वापसा कंडिशनवर राहते.
धन्यवाद.
धन्यवाद.